शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
जळगाव जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, या ठिकाणच्या स्थानिक नगरपालिका पंचायत समितीच्या निवडणूक असतील, महानगरपालिकेची निवडणूक असेल, त्या ठिकाणी देखील भविष्यामध्ये लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी आपल्याला नगरसेवक किंवा सदस्य म्हणून या ठिकाणी गेलेले दिसतील.
जर आपल्याला जागा उमेदवारीसाठी महायुतीमध्ये नाही मिळाली तर?
आता आम्हाला या ठिकाणी नाही हा शब्द आम्ही आमच्या डिक्शनरीत नेऊन ठेवलेला नाही. निश्चित या ठिकाणी आमचं ग्राउंड तयार असेल, आमचा पदाधिकारी म्हणला भाऊ मी तयारी केलेली आहे, माझं ग्राउंड व्यवस्थित आहे, लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी पाहणी करतील. निश्चित या ठिकाणी आम्ही मागत बसणारी आमची अवलाद नाही. आम्ही या ठिकाणी आणू, हक्काने आणू, निश्चित त्यांना ते द्यावं लागेल, कारण तेवढं प्रामाणिकपणे आम्ही या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. त्यामुळे आम्हाला जागा या ठिकाणी मिळणार नाही असं नाही, आमचं ग्राउंड देखील या ठिकाणी तयारी करायला आता सुरुवात झालेली आहे. लहुजी शक्ती सेनेचा मान सन्मान यांना राखावाच लागेल. इथल्या पक्षाला आम्हाला उमेदवारी द्याव्याच लागतील. आम्ही जास्त त्या ठिकाणी विनंत्या वगैरे आम्हाला करण्याची गरज पडणार नाही, असं एकंदरीत लहुजी शक्ती सेनेचं त्यांच्याकडे वातावरण आहे.
अन्यथा सर, आज दौरा होता भुसावळ शहरामध्ये,
मातंग समाजाच्या काही प्रश्नावर आदरणीय नामदार संजयजी सावकारे साहेब यांच्याशी भेट घेणार आहे. एक सदिच्छा भेट देखील, कारण मागील लोकसभा असेल, विधानसभा निवडणुकीत त्यांच्या स्वतःच्या प्रचारात लहुजी शक्ती सेनेने प्रामाणिकपणे अत्यंत ताकदीने या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांच्याही मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. अनेक दिवसापासून सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा होती की भाऊ आपण एक वेळ येऊन मंत्री महोदयांशी या ठिकाणी भेट वगैरे घ्यावी आणि समाजाच्या इथल्या स्थानिक प्रश्नाविषयी त्या ठिकाणी चर्चा करण्यासंदर्भात त्यानुसार आज नवीन वर्षाच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देण्याकरिता, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देण्याकरता आज संजयजी सावकारे साहेबांना आणि समाजालाही शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो. निश्चित थोड्या वेळाने त्या ठिकाणी मीटिंग होणार आहे, चर्चा होणार आहे, त्यांची भेटही होणार आहे.
सामाजिक संघटनेकडे वळत असताना राजकीय सुद्धा आपलं ब- चांगलंच हात मजबूत आहेत. तर येणाऱ्या भावी जर नगरपालिका निवडणुका पाहिल्यात तर आपल्या संघटनेचे काही उमेदवार भुसावळ शहरात, जळगाव जिल्ह्यामध्ये असतील का?
निश्चित त्या संदर्भात काही वेळापूर्वी या ठिकाणी बैठक झाली. लोकसभा आणि विधानसभेला या ठिकाणी लहुजी शक्ती सेना गेले मागील दहा वर्षापासून आपण घटक पक्ष म्हणून या ठिकाणी बी जे पी महायुतीसोबत आहोत. मात्र केवळ समाजाचे प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्ही त्यांच्यासोबत युतीमध्ये गेलेलो आहोत. समाजाच्या अनेक मागण्या होत्या, त्या युतीच्या माध्यमातून बऱ्यापैकी पूर्ण झालेल्या आहेत. फक्त आरक्षणाच्या अबकड वर्गीकरणाचा विषय तो आता प्रलंबित आहे, त्याकरता समिती नेमलेली आहे, बदर समिती, त्याच्याही शिफारसी या ठिकाणी लवकरात दाखल होऊन या ठिकाणी आम्हाला तोही न्याय मिळेल. या पद्धतीचं या ठिकाणी त्यांच्या सं संदर्भामध्ये युतीच्या संदर्भातल्या आमच्या अपेक्षा किंवा आमचे विषय त्यांच्याकडे होते, त्या अनुषंगाने आम्ही वाटचाल करत असताना निश्चित लोकसभा आणि विधानसभेमध्ये आम्ही जागा घेतलेल्या नाही, त्या निवडणुका आम्ही लढवलेल्या नाहीत. प्रामाणिकपणे युतीने जो जो उमेदवार दिला त्याचं इथं पूर्ण ताकदीने या ठिकाणी आमच्या सर्व ब्रिगेडनी या ठिकाणी काम केलेलं आहे. मात्र येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा या निवडणुकीमध्ये मात्र निश्चित लहुजी शक्ती सेना परिवारातले आमचे पदाधिकारी या ठिकाणी जे ज्या निवडणुकीसाठी इच्छुक इच्छुक असतील त्यांना त्यांना महायुतीचा घटक पक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही मागणी करणार आहोत. त्याच धर्तीवरती जळगाव जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, या ठिकाणच्या स्थानिक नगरपालिका पंचायत समितीच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेची निवडणूक असेल, त्या ठिकाणी देखील भविष्यामध्ये लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी आपल्याला नगरसेवक किंवा सदस्य म्हणून या ठिकाणी गेलेले दिसतील.
या संदर्भात फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील यांच्यासोबत सुद्धा हा विषय झालेला आहे.
फडणवीस साहेबांशी आमची चर्चा झालेली आहे. अद्याप फडण अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा झाली नाही. मात्र आम्ही बी जे पीच्या माध्यमातून या ठिकाणी माहितीसोबत आहोत. त्यांच्या माध्यमातूनच या ठिकाणी भविष्यामध्ये जागेची आणि येणाऱ्या कमिट्या वगैरे असतील किंवा इतर राज्यस्तरीय कमिट्या, केंद्रातल्या कमिट्या, त्या देखील या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेला मिळण्यासंदर्भात आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याकडे पाठपुरावा करणार आहोत आणि त्यांनी देखील त्या पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, आश्वासन दिलेलं आपण म्हणतात आहे, जर आश्वासन पूर्ण नाही झालं, जागा नाही मिळाला तर?
सध्याच्या परिस्थितीमध्ये आत्ताशी कुठंतरी आपण जर परिस्थिती पाहिली तर या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक युगापासून अस्तित्वात असलेला, रहिवासी असलेला इथला भूमिपुत्र हा मातंग समाज गेल्या अनेक पिढ्यानपिढ्या तो अनेकांसाठी आजपर्यंत लढत आला. मात्र सगळ्यांसाठी लढता लढता तो मात्र या ठिकाणी असुरक्षित झाला. मग तो शिक्षणात असेल, नोकरीमध्ये असेल, राजकारणामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, तो आज या ठिकाणी या संघटनेच्या माध्यमातून निश्चित कुठंतरी आता सर्व पक्षाच्या व्यवस्थेच्या दृष्टीपथात तो पडायला लागलाय. आत्ता कुठंतरी समाजाची ओळख निर्माण झालेली आहे. निश्चित त्या अनुषंगाने या ठिकाणी वाटचाल करत असताना मातंग समाजाच्या एकूण सगळ्या ज्या काय प्रश्न असतील किंवा या संदर्भामध्ये लहुजी शक्ती सेना अगदी विचारपूर्वक भविष्यातलं आमच्या भावी पिढीचं भवितव्य लक्षात घेऊन येणाऱ्या पन्नास वर्षापुढचा आम्ही विचार करून या ठिकाणी वाटचाल करतोच. आपण या ठिकाणी जो प्रश्न विचारला त्या अनुषंगाने देखील या ठिकाणी लहुजी शक्ती सेना काम करते.
नाही, माझा प्रश्न होता ते नाही मिळालं, काम करते मान्य, पण जर आपल्याला जागा उमेदवारीसाठी महायुतीमध्ये नाही मिळाली तर?
ते आता आता सध्या आम्ही या ठिकाणी जी वाटचाल करतोय आम्ही पॉझिटिव्ह थिंकिंगने या ठिकाणी वाटचाल करतोय. आम्हाला या ठिकाणी नाही हा शब्द आम्ही आमच्या डिक्शनरीत नेऊन ठेवलेला नाही. निश्चित या ठिकाणी आमचं ग्राउंड तयार असेल, आमचा पदाधिकारी म्हणला भाऊ मी तयारी केलेली आहे, माझं ग्राउंड व्यवस्थित आहे, लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी पाहणी करतील. निश्चित या ठिकाणी आम्ही मागत बसणारी आमची अवलाद नाही. आम्ही या ठिकाणी आणू, हक्काने आणू, निश्चित त्यांना ते द्यावं लागेल, कारण तेवढं प्रामाणिकपणे आम्ही या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. त्यामुळं आम्हाला जागा या ठिकाणी मिळणार नाही असं नाही. आमचं ग्राउंड देखील या ठिकाणी तयारी करायला आता सुरुवात झालेली आहे. आज आपण आम्ही ज्या ठिकाणी आलो त्या भुसावळ नगरपालिकेमध्ये देखील आमची अद्याप तयारी नाही. प्रभाग कोणता, वार्ड कोणता, उमेदवार कोणता याची अजून आमचा या ठिकाणी अभ्यास झालेला नाही. त्या पद्धतीने येत्या कालावधीमध्ये अभ्यास झाला निश्चित शंभर टक्के या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचा मान सन्मान यांना राखावाच लागेल. इथल्या पक्षाला आम्हाला उमेदवारी द्याव्याच लागतील. आम्ही जास्त त्या ठिकाणी विनंत्या वगैरे आम्हाला करण्याची गरज पडणार नाही, असं एकंदरीत लहुजी शक्ती सेनेचं त्यांच्याकडे वातावरण आहे.
अन्यथा
गरज नाही त्याची, त्याची गरज नाही, त्याची गरज नाही.
अप अपक्ष.
शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
भुसावळात नवीन वर्षात घ्या आपल्या हक्काची जागा. आपल्या हक्काची जागा मिळवा, तेही आपल्या बजेटमध्ये. Proper two B H K luxury size bungalows बांधता येतील असा सर्व सुखसुविधांयुक्त असा प्लॉट. लोन सुविधा, स्वतंत्र सात बारा रस्ते, इलेक्ट्रिकल, आर सी सी गटारी, सुसज्ज लेआउट, प्राईम लोकेशन आदी सर्व सुविधा येथे उपलब्ध होणार. मेन रोडापासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावरती, शांतीनगरच्या मागे, वसुंधरा नगरजवळ, भुसावळ. आजच भेट द्या आणि मिळवा आपल्या हक्काची जागा आपल्या भुसावळ शहरात.
बर हाय आपला आला बैलगाडा, जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.